काँग्रेसचे माजी खासदार मिलिंद देवरा हे काँग्रेसमध्ये सध्या नाराज असल्याची माहिती सूत्रांकडून कळतीये. दक्षिण मुंबई लोकसभा जागेवरून ठाकरे गट आणि Congress पक्षात मतभेद वाढत असताना ठाकरेंनी जागा सोडणारच नाही अशी भूमिका घेतली आहे आणि त्यामुळे दक्षिण मुंबई लोकसभा जागेसाठी आग्रही असलेले देवरा नाराज असल्याचं बोललं जातंय. देवरा हे आता शिंदे गट आणि भाजपच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांकडून कळतीये. महाराष्ट्र प्रभारी चेन्नीथाल यांनी मुंबई पदाधिकाऱ्यांसोबत काल बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये मुंबईत Congress अस्तित्व ठेवायचं असेल तर किमान 2 ते 3 जागा लढवायला हव्यात असं स्थानिक नेत्यांचं मत होतं. मात्र या जागेवर ठाकरे गटाचे विद्यमान खासदार अरविंद सावंत हे ठाम असल्यानं देवरा नाराज झालेत आणि त्यामुळे देवरा पुढच्या काळात वेगळा काही निर्णय घेणार का की दिल्ली हायकमांड देवरांची समजूत काढणार याकडे मुंबईतल्या राजकीय वर्तुळाचं लक्ष असेल.